आपण जी भूतलेणी पाहिली, खरंच ही भूतलेणी आहे का? इथे आपण आल्यानंतर अतिशय सुंदर अशी बुद्ध लेणी आपल्याला पाहायला मिळते. इतक्या सुंदर लेणीला भूत नाव देण्यात आलेलं आहे. हे दगडामध्ये हे कोरीवकाम करणं, हे शिल्प तयार करणं, हे आजच्या काळात जर आपण विचार केला तर आपल्याला विश्वास बसत नाही आहे. दगड फोडणं असेल ते सहजरित्या ते यंत्रणेमुळे सहज होतो, पण त्यावेळेस यंत्रणा नसताना या संपूर्ण डोंगरामध्ये, या कातळामध्ये हे कोरीवकाम होतंय, बारकाईने नक्षीकाम होतंय, हे पाहायला मिळते. खरंच आश्चर्यचकित आहे. आपण बाहेरून जर पाहिलं, 2 ते 3 मजल्याची लेणी यात कोरलेली आहे. अतिशय सुंदर असं या लेणीचं कोरीवकाम केलेलं आहे. असं वाटतं या लेणीकडे शांतपणे बघत राहावं. या लेणीच्या प्रवेशद्वाराला बोधिवृक्ष देखील कोरलेला आहे. कारण की इथल्या परिसरामध्ये खूप साऱ्या लेण्या आहेत. या लेण्यांवरनं लोकांना समजत नाही का की ही बुद्ध लेणी आहे.